जय आदिवासी भाऊसवा. आय देखा आमु कटे फिरी राहनस. शिकार करायला येलत आमु, शिकार करायला. आमना घोरपड धरायला येला. मोठी दांडगी रस्ता तरी जाय राहना, बेकार दांडगी घोरपेड दिखनी आमला. रस्ता तरी एका बरसला लय राहना. पाहुणा इराणात बस आमनी जाग. सापडनी? कडे होती, कडे दखानी.
होती ती. काय आधी होती ती? काय एवढी होती, एवढी.
खरंच मजाक ना, खरंच मोठी घोरपड असेल. पुरी दांडगी घोरपड दिखानी. तर आपली जागा गोंदाला येल होतात, आपलं गुरुजन, आपलं मित्रमंडळी गोंदाला येल होतात. रामनगरनं येल होतात भाऊ ते गोंदाला, तर ते इराणाला रस्ता तरी, तर तेसला दिखाय नी, तर आमू बी लागणार तेसनी बरोबर. <laughs> घोरपड दखाला, धराला. बाई कट्टे बी शिकारला निंगी जाता आपलं बिल डायरेक्ट. खरंच सप्पत भो कधी. पाणी बी रा ना, ओ बाप, पाणी बी पडायला लटकी ग्या बोसवा. तर गोंदाला बी येत जावा आपली जागा. आपला गोंदाना दुकान तुम्हाला तर माहिती आहे ना, आपला यूट्यूब चॅनल चालू आहे. यूट्यूब चॅनलवर बी जसं तुम्ही इंस्टाग्रामवर सपोर्ट करत, आमला इतला पसंत करत, जीव लावत, तसा यूट्यूब चॅनलवर बी जीव लावत जावा भोसवा. आणि मी इतला भारी भारी व्हिडिओ टाकत जासू यूट्यूब चॅनलवर बी. आणि तुम्हाला असा सपोर्ट राहू द्या. आणि म्हणा यूट्यूब चॅनलना नाव काय आहे? Mandha Malche आपला यूट्यूब चॅनलना नाव. आणि इतला सपोर्ट करजा बोसवा. इंस्टाग्रामवर जसे सपोर्ट करत आमला, तसे यूट्यूब चॅनलवर बी सपोर्ट करत जावा. तर चाली मग भेटूत आपण दुसरा व्हिडिओवर. आणि लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करत जावा बोसवा. जय आदिवासी, जय जवाहर, जय खानदेश, जय भीम, जय शिवराय.